दुचाकीची मागून धडक, तीन जण गंभीर जखमी. नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ दुचाकीने मागून धडक दिल्याने तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली. अविनाश खिमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी, दोघे राहणार मोठी कडवान, हे दुचाकी क्रमांक MH 39 AK 9044 घेऊन गावाकडे जात होते. दरम्यान मागून भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकी क्रमांक GJ 19 BF 4488 वरील तरुणाचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने त्याने पुढे जात असलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात कल्पेश सुभाष कोकणी यासह तिघे गंभीर जखमी झाले. गावकऱ्यांनी तातडीने जखमींना खासगी वाहनाने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यापैकी दोन जणांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.